पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुझ्या वचनाचा सन्मान करतो आणि आम्ही धन्यवाद देतो प्रभू की तुझ्या वचनाच्या सामर्थ्याने लोकांची जीवनं बदलून जात आहेत. आज प्रत्येक हृदय उघड, सगळे अडथळे दूर सारून तू आम्हाला बदल, प्रभू येशूच्या नावाने, आमेन. या आठवड्यात मी एक मालिका घेणार आहे, जे मी नेहमीच करते. मी एक विषय निवडते आणि त्यावरच जोर देते. माझ्याकडे 4 सत्र आहेत. मी 4 वेगवेगळ्या दृष्टिकोनातून माझा विषय मांडणार आहे, जेणेकरून तुम्हाला तो विषय व्यवस्थितपणे समजेल असं मला वाटतं. बऱ्याचदा मी 4 वेगवेगळ्या विषयांवर शिकवण्याचा प्रयत्न करते, पण असं फार क्वचितच घडतं, कारण मी एक शिक्षिका आहे, मला खोलवर अभ्यास करायला आवडतो. तर इथे आपण पाहणार आहोत सामना करण्याविषयी. पुष्कळ लोकांना सामना करायला आवडत नाही, तर काही सामना करण्यासाठी खंबीर झालेले असतात. आणि ज्यांना सामना करायला आवडत नाही ते केवळ पोकळ सबबी पुढे करतात. सामना करणं माझ्यासाठी खूप कठीण आहे. तर कोणी काहीही म्हणू, ज्या गोष्टी तुमच्यासाठी कठीण असतात त्यासाठी तुम्ही काहीच करत नाही. एखादी गोष्ट कठीण आहे याचा अर्थ असा नाही की आपण त्यामधून आपोआप बाहेर पडू शकतो. आता मला लोकांचा सामना करण्याची समस्या कधीच जाणवली नाही. खरं तर सामना करायला मी जास्तच उत्सुक असायचे. मला माझ्या जीवनात भीतीचा किंवा परिस्थितीचा सामना कसा करायचा ते प्रभू येशूने तो कसा केला असता हे लक्षात घेऊन काळजीपूर्वक शिकावं लागलं. सैतानाचा सामना करायला मी शिकले आणि सैतानाने माझ्यावर शिरजोर होऊ नये, त्याच्या लबाडीला बळी पडू नये म्हणून प्रत्येक वेळी देवाला मला नवनवीन धडे शिकवावे लागले. बघा, ख्रिस्ती या नात्याने आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकाव्या लागतात आणि मी माझ्या जीवनात शिकणं कधी थांबवलं नाही, कारण जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीचा विसर पडतो तुम्ही थोडं थांबून नवा कोर्स करणं गरजेचं असतं. कुणी आमेन म्हणेल का यावर? तर आजच्या आपल्या संदेशाचं शीर्षक आहे, पळणं थांबवण्याची वेळ आली आहे. परिस्थिती पाडून पळ काढणं थांबवून तिचा सामना करण्याची वेळ आली आहे. लोक परिस्थितीपासून पळ काढतात, ते आरामदायक नसणाऱ्या ठिकाणांपासून लगेच पळ काढतात, ते नव्या नव्या गोष्टींपासून पळतात, भूतकाळापासून पळतात, लोक जबाबदारीपासूनही पळ काढतात.
त्यांना जबाबदारी नकोच असते. आज आपल्या समाजात ज्या बऱ्याचशा घृणास्पद गोष्टी दिसतात त्या याच कारणामुळे की लोकांना आपली जबाबदारी पार पाडायची नसते आणि त्यांना खरं तर जबाबदारी नकोच असते. आपल्याला देवाविषयी आदरयुक्त भीती असायला हवीच. देवाची भीती कशी बाळगायची तेच लोक विसरलेत. देव देव आहे, तो तुमचा फक्त मित्र नाहीये. त्याच्या बोलण्याला अर्थ असतो, जे हवं तेच तो बोलतो. बायबल आपल्याला एक सूत्र शिकवतं, ते म्हणजे जे आपण पेरतो त्याचीच कापणीही करावी लागते. जर तुम्ही आत्म्याची पेरणी केली तुम्ही अनंतकालिक जीवनाची कापणी कराल. जर तुम्ही देहाची पेरणी केली तर तुम्ही मरण आणि नाशाची कापणी कराल. आपण जगावं यासाठी देवाकडे मार्ग आहे. तो त्याला म्हणतो आज्ञापालन, सल्लामसलत नव्हे, आज्ञापालन. तो म्हणतो मी तुझ्यापुढे जीवन आणि मरण ठेवलंय, तू जगावंस म्हणून जीवनाची निवड कर. आपण देवाचे भागीदार आहोत. देवाचा एक भाग आहे तसाच आपलाही भाग आहे. जर आपण आपलं कर्तव्य पार पाडलं नाही तर देवाच्या कार्याचा लाभ आपल्याला मिळणार नाही. आणि देवासोबतच्या नात्यातली गौरवी गोष्ट अशी की देव आपल्याला कर्तव्यासोबत ते पार पाडण्यासाठी लागणारी शक्तीही देतो. तेव्हा आता काही सबब नाहीये. आपण जबाबदार आहोत. पुष्कळ लोक जबाबदार नसतात. ते कर्जाचे डोंगर उभे करतात आणि मग जेव्हा ते त्यात आकंठ बुडतात तेव्हा दिवाळखोरीचा ठपका त्यांच्या शिरी लागतो. हे फक्त लोकांचंच होत नाही तर व्यवसायाचंही होतं. मी कुणावरही दोषारोप करत नाहीये. माझ्या जीवनातही अशी वेळ होती जेव्हा मी अशा पेचात सापडले होते. मला वाटायचं मी कुणालाच नकोय. अशा वेळी एका व्यक्तीशी माझं लग्न झालं आणि तो सगळी बिलं माझ्या माथी मारून मला सोडून पळून पळून गेला. आणि मग ते लोक माझ्याकडून वसुली करू पाहत होते, तो मात्र बाहेर मोकाट होता. आणि मी अवघी 19 वर्षाची असताना मला दिवाळखोरीचा अर्ज भरावा लागला आणि माझ्यासमोर काहीही पर्याय नव्हता. पण काहीच उपाय नसल्यामुळे लोकांच्या वाट्याला क्वचितच येऊ शकणारी गोष्ट हल्लीच्या दिवसात अगदी सामान्य गोष्ट झालेली आहे. आपण असं जीवन जगणं थांबवायलाच हवं. आपण जबाबदारी घेऊन देव जे करायला सांगतो ते करायलाच हवं. एका नव्या फाटकाजवळ आलेल्या वासरासारखा बघण्याखेरीज काही करू शकाल का? तुम्हाला कदाचित हे आवडणार नाही आणि सगळ्यांसाठी हे योग्यही ठरणार नाही, पण बघा, मला इथे कुणाचा अपमान करायचा नाहीये, पण मी इथे जेव्हा येत होते मी म्हटलं मी आशा करते देवाने इथे 15 ते 20 वर्षांपासून ख्रिस्ती असलेल्या पण अजूनही डायपर घालणाऱ्या, तोंडात चोखणी धरणाऱ्या लोकसमूहाला पाठवावं, कारण आज मी थोडी मोकळी होणार आहे. आमेन.
आणि हे तेव्हाच शक्य होईल जेव्हा आपण वचनाचं जड अन्न घेऊ. एक सांगू, मी गोडधोड देणारी व्यक्ती नाहीये. देव नंतर कुणाला तरी पाठवून तुमच्या जखमा बांधून देईल, पण आज मी तुम्हाला चापकाचे चांगले फटके देणार आहे. आमेन. लोक पळतात आपल्या जबाबदारीपासून, लोक पळतात कष्टांपासून, कठीण गोष्टींपासून पळतात, अवघड ठिकाणांपासून पळतात, आपल्या पापापासूनही पळतात, स्वतःपासून पळतात, सत्यापासून पळतात. <laughs> काही लोक सगळं आयुष्य पळण्यातच घालवतात. उद्या मी तुम्हाला शिकवणार आहे 6 खास प्रकारचे पळण्याचे मार्ग जे आपण सतत अवलंबत असतो. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीपासून पळतो तेव्हा फक्त शारीरिकदृष्ट्याच पळत नाही. असेही लोक आहेत जे शारीरिकदृष्ट्या पळ काढतात आणि जिथे त्यांनी थांबून सामना करावा अशी देवाची इच्छा असते त्या गोष्टी ते सोडून देतात. तर टाळण्याचे बरेचसे मार्ग आपण अवलंबत असतो. तुम्ही कुठल्याही गोष्टीपासून पळ न काढता सामना करणारे व्हावं असं मला वाटतं, कारण आपण भित्रे असावं अशी देवाची इच्छा नाही, आपण धाडसी असावं असं त्याला वाटतं आणि मार्गात येणारी कोणतीही गोष्ट आपण हाताळू शकतो हे त्याला सिद्ध करायचंय. म्हणजे असं की फक्त एकच वचन, पहिलं योहान अध्याय 4 वचन 4, अक्षरशः माझ्यामध्ये ते अंगार पेटवतं. ख्रिस्त विरोधकाच्या सर्व युक्त्यांवर मात करून आपण त्यांना केव्हाच धुळीस मिळवलंय, कारण जो जगात आहे त्याच्यापेक्षा जो तुम्हात आहे तो मोठा आहे. आपल्याला सैतानाशी युद्ध करायचं नाही, आपल्याला त्याला सांगायचंय तो कोण आहे ते आणि आपण कोण आहोत ते. आणि बाह्या सरसावून आपल्याला म्हणायचंय की नाही, मी कदापि माघार घेणार नाही, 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 नाही. त्याऐवजी आपण म्हणतो की मला वाटतं सैतानाने, मी सांगते सिस्टर, सैतान इतका माझ्या मागे लागलाय, माझ्यावर हल्ला चढवतोय, सतत हल्ला करतोय. एक काळ असा होता आपण सगळेच ख्रिस्ताच्या शरीरात असताना हल्ल्याखाली होतो, तीव्र हल्ल्याखाली होतो, हल्ल्याखाली होतो. पण देव मला म्हणाला, जर तू हल्ला चढवलास तर तू नेहमीच हल्ल्याखाली राहणार नाहीस. म्हणजे तुम्ही जगायचंय स्वतःलाच थोडी प्रेरणा देऊन, पवित्र आत्म्याची थोडी अधिक प्रेरणा घेऊन तुम्ही असं म्हणायचंय की मी देवाचं मूल आहे, मी आयुष्यभर कुणाला मला तुडवू देणार नाही, मी शीर आहे शेपूट नाही, मी वर आहे खाली नाही, मी भयात जीवन जगणार नाही, मी परिस्थितीपासून पळणार नाही, कारण मला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताद्वारे मी सर्व काही करायला समर्थ आहे, समर्थ आहे मी. जे करायला हवं ते तुम्ही करू शकता. क्रेडिट कार्डमुळे एकदा मी आणि डेव्ह कर्जात सापडलो. आम्ही असं जीवन जगावं अशी देवाची इच्छा नाही हे ओळखून आम्ही ती कार्ड फाडून टाकली आणि 1 ते 2 वर्ष आम्हाला खूप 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 काटकसरीचं जीवन जगावं लागलं आणि आम्ही काहीच खरेदी केलं नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा अतिरेक करता तेव्हा ती गोष्ट सुधारण्याचा मार्ग म्हणजे दुसऱ्या बाजूचा अतिरेक करणं. आम्ही उधळपट्टी केली होती.
जेव्हा तुम्ही क्रेडिट कार्ड वापरता तेव्हा ते असं वापरू नका की किंमत मोजता येणार नाही. क्रेडिट कार्ड वापरणं वाईट नाहीये, मीही वापरते, पण मला किंमत मोजता येत नाही अशा वस्तूंसाठी मी ते वापरत नाही. अशाने तुम्ही उद्याची सुबत्ता आजच वापरता आणि जेव्हा उद्या येतो तेव्हा तुमच्याकडे काहीच नसतं. मग तुम्हाला ते पुढच्या महिन्यात उसणं घ्यावं लागतं आणि पुढच्या महिन्यातही तसंच. आता बघा, इतर लोकांसारखं आम्हीही ती उधळपट्टी सुरू केली आणि आम्ही थांबायला तयार नव्हतो. आणि आम्ही उधळपट्टी केल्यामुळे आमची अशी दशा झाली होती ज्यामुळे 1-2 वर्ष आम्हाला काहीही खरेदी न करता घालवावी लागली आणि त्यासाठी आम्ही पात्र होतो. तुमच्यापैकी काही जणही पात्र आहेत. हे माझ्या कल्पनाशक्ती पलीकडे गमतीशीर आहे, खरं सांगतेय मी. अरे बाप रे पाळक साहेब, मी हे तुमच्या हातात सोपवून बसून घेणार आहे गुपचूप. बघा, एक सांगू, आपली वृत्ती अशी असायला हवी की मूर्खपणाच्या गोष्टी करून मी स्वतःची गुंतागुंत केली आहे, तेव्हा त्यातून बाहेर पडण्यासाठी काही परिणामांना तोंड न देण्याचा प्रश्नच येत नाही. चुकांचे परिणाम भोगावे लागू नयेत म्हणून आपल्याला चमत्कार हवा असतो आणि पुष्कळदा देव आपली त्यामधून सहजासहजी सुटका करत नाही. कधीतरी ते होऊ शकतं, पण पुष्कळदा देव आपल्याला त्यामधून जाऊ देतो, कारण आपण गेलो नाही तर आवश्यक तो धडा कधीच शिकत नाही आणि पुन्हा मागे वळून त्याच चुकांची पुनरावृत्ती करतो. म्हणून आपण पळ काढणं थांबवायला हवं. आता आपण पाहूया की पळणाऱ्या लोकांचं काय होतं ते. प्रेषित अध्याय 7 वचन 20. देवाने मला हा संदेश 90 साली दिला आणि दर काही वर्षांनी मी तो देत असते. हा संदेश देऊन एव्हानं काही वर्ष लोटली, पण आज मी हा संदेश स्वतःसाठी ऐकणार आहे, स्वतःसाठी. मी लोकांना नेहमी सांगते, जर तुम्हाला गरज नसेल मी स्वतःला संदेश देईन. प्रेषित अध्याय 7 वचन 20. त्या काळात मोशेचा जन्म झाला. तो देवाच्या दृष्टीने अतिशय सुंदर होता. त्याचे पालनपोषण 3 महिन्यांपर्यंत त्याच्या बापाच्या घरी झाले आणि मग त्याला बाहेर टाकून देण्यात आले असता फारोच्या कन्येने त्याला घेऊन आपला पुत्र म्हणून त्याचे संगोपन केले. एका दुष्ट राजाने असा हुकूम काढला की जन्मेल तो प्रत्येक इब्री मुलगा ठार मारून ठार मारून टाकला जावा. पण मोशेला लपवण्यात आलं. देवाची मोशेसाठी योजना होती. मोशेला मिस्री लोकांच्या सर्व विद्यांचे शिक्षण मिळाले आणि तो भाषणात आणि कृतीत पराक्रमी होता. आणि मग तो 40 वर्षाचा झाला तेव्हा आपले बांधन म्हणजे इस्रायलाचे संतान यांची भेट घ्यावी असे त्याच्या मनात आले. मोशेचं मन चांगलं होतं, त्याला त्यांना मदत करायची होती.
तेव्हा मोशेने त्यातील कोणा एकावर अन्याय होत आहे असे पाहून या जाचलेल्या माणसाचा कैवार घेतला आणि मिसऱ्याला मारून त्याचा सूड उगवला. आता बघा, देवाने त्याला हे करायला नक्कीच सांगितलं नव्हतं. त्याने ती गोष्ट आपल्या स्वतःच्या हातात घेतली. त्याला लोकांना मदत करायची होती, त्याला दुखावलेल्या लोकांना सोडवायचं होतं, पण तो देवाच्या मार्गासाठी आणि वेळेसाठी थांबला नाही. देवाने त्याला पाचारण केलं होतं, पण त्याला आपल्या जीवनात भग्न होणं गरजेचं होतं. तुम्हाला भग्न होणं ठाऊक नसेल तर ते शिकावंच लागेल. तुटणं हा भीतीदायक किंवा वाईट शब्द नक्कीच नाही. तुमच्या जीवनात घडणारी सुंदर गोष्ट असते योग्य गोष्टींसाठी तुमचं हृदय भग्न होणं. आमेन. 5 लोकांनाच हे समजलं वाटतं. <laughs> मी चमत्कारावर बोलले असते तर मला जास्त शिट्ट्या <laughs> मिळाल्या असत्या, पण तुम्हाला मी जे सांगणार आहे ते तुम्ही महिनाभर उपयोगात आणलं तर सगळा नरक हादरून जाईल, हे लक्षात घ्या. आमेन. <laughs> धन्यवाद. वचन 25, मला हे खूप आवडतं. तेव्हा देव त्याच्या हातून त्याच्या बांधवांची सुटका करीत आहे हे त्यांना समजले असेल असे त्याला वाटले होते, पण ते त्यांना समजले नाही. पण ते त्यांना समजले नाही. <laughs> एक सांगू, जेव्हा देवाने मला बोलवलं 1976 मध्ये, आता मी जी सेवा करते ती करण्यासाठी, तेव्हा मला वाटलं होतं लोक फार खुश होतील, त्यांना मदत करण्यासाठी देवाने मला पाठवलंय हे त्यांना समजेल. पण समस्या अशी होती की त्यांना माझी मदत नको होती. ते माझ्यावर खुश नव्हते, त्यांना ही गोष्ट समजली नाही आणि मी खूप खूप वाईट पद्धतीने दुखावले गेले. पण आज इथे मी उभी आहे आणि माझ्या जीवनातली सगळ्यात उत्तम गोष्ट घडली. देवापासून असण्यासाठी चांगलं वाटलंच पाहिजे असं नसतं. मी म्हटलं, देवापासून असण्यासाठी चांगलं वाटलंच पाहिजे असं नाही. आपल्या सगळ्यांना पुनरुत्थान हवं असतं, पण प्रभू वाराच्या आधी शुक्रवार येतो. याचा अर्थ असा की वधस्तंभाशिवाय पुनरुत्थान शक्य नाही. तर माझी ख्याती अशा पद्धतीने वधस्तंभावर दिली गेली आणि मला माझी ख्याती घेऊन प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर वधस्तंभावर जावं लागलं आणि लोक माझ्याविषयी काय म्हणतात त्या गोष्टींसाठी मला मरावं लागलं. आणि ही गोष्ट माझ्यासाठी खरंच खूप कठीण होती. पण आपल्या जीवनात जोवर आपल्याला कोणावरही छाप पाडायचा प्रयत्न करावा लागत नाही तोवर स्वातंत्र्य म्हणजे काय ते आपल्याला कळू शकत नाही.
मी काय म्हटलं ते ऐकलत का? आपल्या जीवनात जोवर आपल्याला एकमेकांवर छाप पाडायचा प्रयत्न करावा लागत नाही तोवर स्वातंत्र्य काय आहे ते आपल्याला कळू शकत नाही. तुम्ही तेव्हाच मुक्त असता जेव्हा तुम्हाला कुणावर छाप पाडावी लागत नाही. तुम्ही फक्त तेच करता जे देवाने तुम्हाला करायला सांगितलेलं असतं, तेच करता. आमेन. वचन 26, मग दुसऱ्या दिवशी कोणी भांडत असता तो त्यांच्या पुढे येऊन उभा राहिला आणि त्यांची समजूत घालण्याकरिता त्यांना म्हणाला, गृहस्थांनो, तुम्ही भाऊबंद आहात, तुम्ही एकमेकांवर अन्याय का करता? तेव्हा जो आपल्या शेजाऱ्यावर अन्याय करत होता तो त्याला ढकलून देऊन म्हणाला, तुला आम्हावर अधिकारी आणि न्यायाधीश कोणी केले? काल तू मिसऱ्याला ठार मारले तसे मलाही मारावयास पाहतोस काय? हे शब्द ऐकताच मोशे पळून गेला. मोशेला तेथून पळावं लागलं, पळावं लागलं. आणि तो मिद्यान देशात उपरी झाला. तेथे त्याला 2 मुलगे झाले. मिद्यान हा रानातला एक देश होता. याचा अर्थ असा, एल्पासो पासून तो दूर पळाला आणि पळून जाऊन तो 300 मैलांच्या वाळवंटी प्रदेशात राहू लागला. तेथे काहीच नव्हतं. आता तिथेच कुठेतरी त्याला एक स्त्री आढळली. तिच्याशी त्याने लग्न केलं आणि तेथे त्याला 2 मुलगे झाले. आणि त्या देशात तो 40 वर्ष राहिला. त्या 40 वर्षात काय काय घडलं याविषयी बायबल आपल्याला फारसं काही सांगत नाही, कारण कित्येकदा देव आपल्यामध्ये एखादी गोष्ट जन्माला घालत असतो तेव्हा ती एक खाजगी बाब असते आणि त्यात इतरांनी लुडबुड करणं गुंतागुंत करणारं असतं. आमेन. पण तरी सुद्धा ही 40 वर्ष संपल्यानंतर बायबल म्हणतं की मोशे हा मनुष्य या पृथ्वीच्या पाठीवरचा सगळ्यात लीन आणि नम्र मनुष्य होता. आणि गमतीची गोष्ट अशी की मोशेने लिहिलेल्या पुस्तकातच हे नमूद केलेलं आहे. तर तुम्ही लीन आणि नम्र कसे होऊ शकता हे अद्याप मला कळलेलं नाहीये, जेणेकरून मी म्हणू शकेन की तुम्ही नम्र आहात, पण देवाने त्याला त्या कामासाठी बोलवलं जे तो 40 वर्षापूर्वी करू इच्छित होता. पण आता परिस्थिती अशी होती की देवाला त्याला अक्षरशः जबरदस्तीने पाठवावं लागलं. आता माझी इच्छा आहे की तुम्ही वचनाचा हा भाग पहा जो अगदी रोमांचक रोमांचक आहे. वचन 30, मग 40 वर्ष भरल्यानंतर सिनाय पर्वताच्या रानात एका झुडपातील अग्निज्वालेत एक देवदूत त्याच्या दृष्टीस पडला. हे दृश्य पाहून मोशेला आश्चर्य वाटले आणि ते काय आहे हे पाहण्यासाठी तो जवळ गेला. तेव्हा प्रभूची वाणी झाली की मी तुझ्या पूर्वजांचा देव, अब्राहामाचा, इसहाकाचा आणि याकोबाचा देव आहे. तेव्हा मोशे थरथर कापला आणि त्याला तिकडे पाहावयाचे धैर्य झाले नाही, कारण प्रभूने त्याला म्हटले, तू आपल्या पायातले जोडे काढ, कारण ज्या जागेवर तू उभा आहेस ती जागा पवित्र भूमी आहे. आता हे बघा, मिसर देशातल्या माझ्या लोकांची विपत्ती मी खरोखर पाहिली आहे आणि त्यांचे हुंदके मी ऐकले आहेत आणि त्यांना सोडवून घेण्यासाठी मी उतरलो आहे. तर आता चल, मी तुला मिसर देशाला पाठवतो. आणि बघा, आता इथे माझा संदेश आहे जो मला तुम्हाला सांगायचा आहे. जेव्हा तुम्ही पळ काढता, मग भले तुम्ही कितीही कितीही वर्ष लपलात, आज किंवा उद्या तुम्हाला माघारी फिरावंच लागणार आणि त्या गोष्टींचा सामना तुम्हाला करावाच लागेल ज्या गोष्टी तुम्ही मागे सोडून सोडून दिल्या होत्या. कारण जर तुम्ही ते केलं नाही तर तुमचं भवितव्य धोक्यात येईल आणि तुम्हाला ते बोचत राहील आणि तुम्हाला वेदना देईल. सैतान त्याचा तुमच्या विरुद्ध उपयोग करील. म्हणून देवाची इच्छा आहे की तुम्ही त्याचा सामना करून पुढे जायला हवं. देवाने मोशेला पळून जायला सांगितलं नव्हतं, मोशे पळाला. पण तो रानामध्ये पुष्कळ गोष्टी शिकला. त्याला 40 वर्ष लागली. पण कुणी सांगावं, जर तो मिस्रातच राहिला असता तर यापेक्षा लवकर शिकला असता. देवाने आपल्याला पळून जाण्यासाठी बोलावलं नाही. तुम्ही नोंद घेतली आहे की नाही मला माहीत नाही, पण बायबलमध्ये देवाने शस्त्रसामग्री दिली आहे. इफिसकरा 6 मध्ये तो आपल्याला शस्त्रे देतो, पण ती सर्व शस्त्रे पुढील भागासाठी आहेत, मागील भागासाठी एकही शस्त्र नाही. कारण तुम्ही कुठल्याही गोष्टीपासून पळ काढावा असं देवाला वाटत नाही, म्हणून तुमच्या पाठीचं रक्षण करायची त्याला गरज वाटत नाही. तुमच्या पुढील भागासाठी त्यांनी दिलंय सत्याचा कमरबंद, नीतिमत्वाचं उरसराण, शांतीच्या वाहना, तलवार आणि विश्वासाची ढाल. त्याला वाटतं तुम्ही देवाच्या सैन्यातल्या सैनिकाप्रमाणे असावं आणि म्हणावं, मी घाबरणार नाही, मी पळणार नाही. आपण त्या लहानशा दाविदासारखं असायला हवं, जेव्हा गल्ल्याथाशी लढायला कोणीच नव्हतं तेव्हा तो हे पाहून इतका आश्चर्यचकित झाला की इस्रायलाचं सैन्य त्या महाकाय पुरुषापुढे एवढं कसं भयभीत होऊ शकतं. आणि तो गल्ल्यातला म्हणाला, जिवंत देवाच्या सैन्याला तुच्छ मानणारा तू कोण आहेस? देव त्याच्यासोबतही त्याला ठाऊक होतं. तो गोफण आणि 5 गोटे घेऊन गेला, 5 गोटे घेऊन गेला आणि त्यांनी गल्ल्याथाला ठार केलं. पण तेथील एक गोष्ट मला आवडते, गल्ल्याथ दाविदाला शिव्याशाप देत होता.
पण दावीद मात्र देवाच्या नावाविषयी बोलत होता. तू तलवार, भाला आणि बर्ची घेऊन माझ्यावर चढून आलायस, पण मी सेनाधीश प्रभूच्या नावाने आलेलो आहे. आज मी तुझे शिर धडापासून वेगळे करीन आणि मी तुझे प्रेत आकाशातील पक्ष्यांस खायला देईन. सेनाधीश प्रभूच्या नावाने मी तुझ्यावर आलो आहे. बघा, तो एक लहानसा मेंढपाळ मुलगा होता. तो काही फार मोठा नव्हता, एका किशोरवयीन मुलापेक्षा थोडासा मोठा, पण त्याला आपला देव ठाऊक होता. आणि अशा वेळी आपल्याला पळावं लागत नाही. आपल्याला ठाऊक असतं आपण कोणत्याही गोष्टीचा सामना करून जिंकू शकतो. आणि बायबल असं म्हणतं की दावीद गल्ल्याथाचा सामना करण्यासाठी सैन्य होतं तिथे त्वरेने धावला. तो तिथून पळाला नाही, तो तिथून पळाला नाही, तो सैन्याच्या दिशेने वेगाने धावला. कित्येकदा आपण मरणाकडे बघतो, पण इथे आपण गल्ल्याथाकडे पाहून थंडगार होतो. जेव्हा आपण पळ काढतो तेव्हा आपल्याला गरज असते आत्म्याच्या प्रेरणेने जगण्याची आणि देवाची इच्छा काय आहे ते जाणून घेऊन त्याप्रमाणे करण्याची फक्त. आमेन. तो कशापासून पळत होता? तो पळत होता गैरसमज होऊ नये म्हणून. प्रत्येकाला वाटतं की त्यांना प्रत्येकाने समजून घ्यावं, खास करून स्त्रियांना. म्हणजे महिन्याच्या महिन्याच्या त्या विशिष्ट काळात जेव्हा त्या चिडचिड्या झालेल्या असतात आणि त्यांना वाटतं की आपल्याला समजून घेतलं जावं, पण पुरुषाला ते कळतच नाही. मी डेव्हला म्हटलं, तुला कळतं की नाही ते मला माहीत नाही, पण इतकंच म्हण की मला कळतंय. हे फक्त एकदाच कर म्हणजे सगळं ठीक होईल. तुझा हात माझ्या खांद्यावर ठेवून एवढंच म्हण, प्रिये मला समजतंय. तुला समजतं असं वाटल्यामुळे मला बरं वाटेल, जरी तुला समजत नसलं तरी. तुमच्या बाबतीत असं होतं का जेव्हा कुणी म्हणतं मला समजतंय, मला समजतंय? मोशेला वाटलं होतं की ते लोक समजतील, पण त्यांना समजलं नाही. ज्या लोकांची त्याला मदत करायची होती त्यांनी नाकारल्यामुळे त्याला पळावं लागलं आणि अधिकाऱ्यांचा सामना करण्यापासून तो पळाला. त्याला फारोला तोंड द्यायचं नव्हतं आणि त्याला महालातल्या अधिकाऱ्यांनाही तोंड द्यायचं नव्हतं. पुष्कळ लोकांना अधिकाऱ्यांची भीती वाटत असते, पण तुम्हाला कुठल्याही गोष्टीला भिण्याची गरज नसते, कारण देव तुमच्या सोबत आहे. आता असेही प्रसंग असतात जेव्हा आपल्याला दूर जाणं गरजेचं आहे. असे प्रसंग जेव्हा आपण लवकरात लवकर पळणं भाग असतं, पण मनात आलं म्हणून ते करायचं नसतं, तर ते देवाच्या सांगण्यावरून करायचं असतं. पण आपण देव थांबायला सांगतो त्या ठिकाणांपासून पळ काढतो आणि तो निघायला सांगतो तिथेच वस्ती करून राहतो. कोणी आमेन म्हणणार आहे का? देव आशीर्वाद देव, मी ज्या माणसाशी लग्न केलंय त्याला आता कधीच सोडणार नाही, मी गच्च धरलंय.
दुसऱ्या बाजूला अशाही स्त्रिया आहेत ज्या आपल्या नवऱ्याला त्यांना मारहाण करू देतात, त्यांचं आणि त्यांच्या मुलाचं शोषण करू देतात आणि 25 वर्ष झाली तरी त्यांना सोडत नाही. देवाने तुम्हाला मारहाण आणि शोषण करण्यासाठी, तुमच्या मुलांना मारहाण करून त्यांचं शोषण करण्यासाठी बोलवलं नाही. देवाची तुमच्यासाठी ही योजना नाही. तुम्ही ठामपणे उभं राहून त्या गोष्टीचा सामना करायला हवा, म्हणायला हवं, मी असं जीवन जगणार नाही, अशी वागणूक खपवून घेणार नाही, माझ्या मुलांना कुणी असं वागवलेलं मला चालणार नाही. तुम्हाला वाईट वागणूक देणाऱ्यांना असं वाटू देऊ नका तुम्ही कवडी मोल आहात. एखादी व्यक्ती तुम्हाला कसं वागवते त्यावरून स्वतःचं मूल्यमापन करू नका, तर देव त्याच्या वचनामध्ये काय सांगतो त्यावरून आपलं मूल्य ठरवा. मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छिते की तुम्ही घाबरण्याची गरज नाही. तुम्हाला भीती वाटेल, पण तुम्ही मुळीच घाबरू नका. दोन भिन्न गोष्टी आहेत. तुम्ही धीट बना आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला धैर्याने तोंड द्यायला शिका, कारण प्रभूने वचन दिलंय की तो आपल्या शक्तीपलीकडे आपली परीक्षा पाहणार नाही.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.